नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तर चला आज जेवणासाठी दुपारचं काय बनवलेलं आहे बघूया. तर ही आहे गरमागरम लुसलुशीत ज्वारीची पांढरी शुभ्र भाकरी. तुमच्यात भाकरी कोणत्या कलरची असते ते मला कमेंटमध्ये सांगा. तर म्हणजे तांदळाची असते, नाचणीची असते, बाजरीची असते, त्याचे कलर जरा वेगवेगळे असतात. तांदळाची खूपच पांढरी शुभ्र असते, बाजरीची असते जरासा मीडियम स्ट्रेक्चर चॉकलेटी कलरचा येतो आणि नाचणीची तर एकदम चॉकलेटी होते. तर हे आहे आपलं शेवग्याच्या शेंगाची आमटी. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपले जर हाडं दुखत असतील आणि आपल्या आता हाडांची कमतरता असेल, म्हणजे कमकुवतपणा आलेला असेल, तर शेवग्याच्या शेंगाची आमटी अवश्य खावी आणि शेवगा चावून चावून खावा. शेवगामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. शेवगांच्या पानांची पण भाजी खूप छान होते आणि ती आज चवीला छान असते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आरोग्यासाठी खूप भरपूर फायदे असतात. तर शेवग्याची आमटी आवर्जून खावी असं मी प्रत्येकाला कळकळीनं सांगतो. तर हे आहे आपला पांढरा शुभ्र भात, जो आपण थोडाच खातो. तर चला आता पुढचा पदार्थ काय आहे बघूया. तर आज मला प्रचंड प्रमाणात भूक लागलेली आहे. सकाळी मी कामं केलेल्यामुळं आज भुकेचा आगडोंब उठलेला आहे. तर हे आहे अंड्याचं निमिष. तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, आपल्याला जेवणामध्ये एखादं अंड हे लागतंच, कारण की प्रोटीनची कमतरता भरून निघते. माणसाला प्रोटीनची गरज खूप असते. जर आपण काम करत असेल तर पन्नास टक्के प्रोटीनची गरज आपल्याला पूर्ण करायला लागते. आणि हे आहे आपली पोकळ्याची भाजी. आता पोकळा हा लाल कलरचा असतो आणि पोकळ्यामध्ये रक्तवाढीसाठी जे जीवनसत्व असतात ते असतात असं म्हणतात, कारण की ती लाल भाजी असते म्हणून. तर पोकळ्याची भाजी ही औषधीच असते, त्याच्यामध्ये भरपूर काही असतं. खरं मला आत्ता काही माहीत नाही आहे, मी नंतरनं पाठ करून तुम्हाला सांगतो. तर ही मिरची घालून आणि भरपूर लसूण घालून केलेली भाजी आहे. तर मला ही खूप आवडते. मी नुसतीच पोकळ्याची भाजी थोडंसं तेल घालून, भरपूर लसूण घालून, मिरची घालून करतो. ह्याच्यामध्ये तेल जरा थोडं कमी घालतो, कारण की नंतर हे पाणी सुटून हिची भाजी एवढी मोठी असती ती एवढीशीच होती. त्यामुळं भाजी आणल्यावर दोन पेंडी आणली की तिची अर्धी पेंडीचीच भाजी होती. तर चला मंडळी, आपण जेवायला सुरुवात करूया. Thank you.